नमस्कार, मी Jyoti Rotte. माझ्या काव्यवाचन या सदरात तुम्हा सर्व रसिक काव्यप्रेमींचं मी मनापासून स्वागत करते. माझं काव्यवाचन सादर करण्यापूर्वी मला एक सांगा, आज माझं काव्यवाचन ऐकायला कोण कोण आजी आजोबा आलेले आहेत? हो, बरोबर ओळखलं. आजचा विषय आहे आजी आजोबा आणि नातवंडांसाठी. आजी आजोबांना नातवंड मुलांपेक्षाही प्रिय असतात आणि त्याच आशयाची आजची ही कविता आहे. फार वेळ न दवडता, वेळ न घालवता मी हे आजचं काव्यवाचन वाचायला घेते. ऐकूया. नातवंड म्हणजे काय? अहो, नातवंड म्हणजे काय तर दुधावरची साय. नातवंड म्हणजे काय तर दुधावरची साय. असं म्हणून टाळी द्यायला तुमचं जातंय काय? असं म्हणून टाळी द्यायला तुमचं जातंय काय? अहो, दुधापेक्षा साईलाच अधिक जपायचंय. अहो, दुधापेक्षा साईलाच अधिक जपायचं, पण नातवामागे किती धावायचं हिंडायचं. अहो, माझं नाही सांगत आहे बरं का, हे माझं नाही सांगत आहे, पण सगळ्या आज्यांचं हेच झालंय. आणि म्हातारपणी पुन्हा एकदा लेकरवाळे पण आलंय. म्हातारपणी पुन्हा एकदा लेकरवाळे पण आलंय. लेकाची बँक आणि सुनेची शाळा, लेकाची बँक आणि सुनेची शाळा, आणि आजीबाई तुम्ही नातवंड सांभाळा, आणि आजीबाई तुम्ही नातवंड सांभाळा. दुधाच्या बाटल्या भरा आणि उकळा आणि दिवसभर आपला पसारा आवरा. दुधाच्या बाटल्या भरा आणि उकळा आणि दिवसभर तो पसारा आवरा. जेवायच्या आणि झोपायच्या वेळी नेमका याचा गजर, जेवायच्या आणि झोपायच्या वेळी नेमका याचा गजर, आणि उत्पद व्याप रोज नव्हे जरा चुकता नजर. सगळ्या आजींना माहीत असेल की छोटी छोटी नातवंड आपली आपली थोडी नजर वळली की काहीतरी खोड्या करून ठेवतात. तर उत्पद व्याप रोज नव्हे जरा चुकता नजर. स्वारी आता मोठी झाली आहे, स्वारी आता मोठी झाली आहे, नव्या खोड्या करायला लागली आहे.
अहो, एकुलत्या एकाचं कौतुकच फार, एकुलत्या एकाचं कौतुकच फार, पण आजीच्या तिरपिटीला नाही पारावार. आईने आणली लेकाला बॅट, आईने आणली लेकाला बॅट आणि बॉलिंग करून करून आजीची धरली की ओ पाठ. बाबांनी आणलंय कथा रामायण, बाबांनी आणलंय कथा रामायण. आजी करते रोज गोष्टींचं पारायण, आजी करते रोज गोष्टींचं पारायण. अहो, 17दा रामायण सांगून झालंय तरीही, 17दा रामायण सांगून झालंय तरीही आजी गोष्ट सांग ना, आजी गोष्ट सांग ना शिल्लकच राहिलंय. अहो, परवा तर त्याने गंमतच केली बरं का, परवा तर त्याने गंमतच केली. त्या त्राटिकेच्या गोष्टीची नक्कल की हो केली. आपण झाला राम, आपण झाला राम आणि आजोबांना केलं लक्ष्मण आणि त्राटिकेसाठी आजीला आमंत्रण. कथा कीर्तन लेखन वाचन, कथा कीर्तन लेखन वाचन सगळं सगळं खुंटीवर. कथा कीर्तन लेखन वाचन माझं सगळं सगळं खुंटीवर आणि फुरसत नाही बघा मुळी तिळभर. नातवंडाच्या मागे फिरून खेळून फुरसत नाही मला थोडीही नाही आहे, तिळभरही नाही आहे. अहो, झेपत नसेल असं किती करायचं, झेपत नसेल असं किती करायचं. दिवसभर आपण करायचं आणि संध्याकाळी नातवांनी आईबाबांना धरायचं, आणि संध्याकाळी नातवांनी आईबाबांना धरायचं. मग कुठली आजी आणि कुठलं काय, मग कुठली आजी आणि कुठलं काय. हो, पातळ झाली दुधावरची साय. तक्रार नाही करत आहे, पण असं उगीच सांगावंसं वाटलं. अहो, दूध पातळ झालंय तर साईला मात्र खूप खूप जपायचंय. दूध पातळ झालंय तरीही साईला मात्र खूप खूप जपायचंय. पण एक सांगू, माझ्या नातवंडाचं कौतुक बरं का. पण एक सांगू, परवा असं घडलंय, डोळ्यात अगदी पाणी भरून आलं, डोळ्यात अगदी पाणी भरून आलं. खोकला लागला, श्वासही कोंडला.
आणि लागलीच माझा नातू डॉक्टर होऊन आला. लागलीच माझा नातू डॉक्टर होऊन आला. इवल्याशा इवल्याशा हातात हात घेऊन म्हणतो कसा, इवल्याशा इवल्याशा हातात हात घेऊन म्हणतो कसा, आजी आजी कॉटवरून उतरायचं नाही. काही काम करायचं नाही, काही काम करायचं नाही आणि औषध घेतल्याशिवाय मुळीच राहायचं नाही, नाहीतर ना टुच्चू करेन. <laughs> अहो, एवढ्याशा हाताचा आधार की हो मिळाला, एवढ्याशा हाताचा आधार की हो मिळाला, जीव माझा खूप खूप सुखावला. तुम्ही म्हणताय तेच खरं बरं का, तुम्ही म्हणताय तेच खरं बरं का, नातवंड म्हणजे काय, दुधावरची साय. अहो, दूध पातळ झालं म्हणून काय झालं, तरीही जपायला हवी ना दुधावरची साय, हो ना? दूध पातळ झालं म्हणून काय, जपायला हवी दुधावरची साय. मग मंडळी, कशी वाटली ही कविता? सर्व आजी आजोबांना नक्कीच आवडली असणार आहे आणि आवडल्यास तुमच्या संपर्कातील इतर आजी आजोबांना सुद्धा ही कविता शेअर करा आणि ही कविता तुम्हाला आवडली तर मलाही एक छानसं कमेंट आणि लाईक द्यायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.